रिलीज करायचं पण.
स्टार एअरचं विमान हे उतरतं आहे. गेले अनेक वर्ष आमचा प्रयत्न होता, या एअरपोर्टच्या निर्मितीतले सगळे अडथळे आमच्या सरकारने दूर केले. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एअरपोर्टची निर्मिती झाली, पुनर् रिकार्पेटिंग आणि सगळ्या व्यवस्था उभ्या झाल्या. चिमणीचा प्रश्न होता तो देखील दूर झाला आणि आज ही मुंबई सोलापूर विमानसेवा म्हणजे सोलापूरला आता आम्ही जगाशी जोडतो आहोत. या ठिकाणी पंढरपूर असेल, विठ्ठलाचं दर्शन घेणारे, आई तुळजाभवानीचं दर्शन घेणारे, सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेणारे असे सगळे जे भाविक आहेत त्यांच्याकरता ही एक मोठी सेवा आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि देशाच्या आणि जगाच्या मॅपवर आता सोलापूरची कनेक्टिव्हिटी आलेली आहे, ही मला असं वाटतं सोलापूरकरांकरता अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
सर, काही विशेष निर्णय घेणार म्हणाले तुम्ही सोलापूरचं, म्हणजे एक्सपायर बोईंग उतरावं म्हणून.
नाही नाही असं आहे की थोडं आम्हाला त्याच्यामध्ये कठीण जाणार असलं तरी या एअरपोर्टचं एक्सपान्शन आणि बोरामणीच्या संदर्भातल्या काही अडचणी आहेत त्याचं सगळं रिजेक्ट झालेलं आहे, पण त्यातही काही मार्ग निघतो आहे का असे दोन्ही प्रयत्न आल्याशिवाय आपल्याला जे अंतिम ध्येय आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करता येणार नाही.
पूरग्रस्तांना कुठेतरी आपण किटचं वाटप करणार आहोत.
थांबा, आता देणार आहे, थांबा.
पूरग्रस्तांना जे आहे
विरोधकांकडून निवडणुकी संदर्भात घेतले जात आहे.
महाराष्ट्र आहे हे पहिल्यांदा तर इतके इतके कन्फ्यूज विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे. केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत. कारण काल ते राज्यामध्ये जे निवडणूक अधिकारी आहेत चोकलिंगम यांच्याकडे गेले होते. चोकलिंगम यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरता वेगळा कायदा आहे, त्यातनं स्टॅट्युटरी इलेक्शन कमिशन तयार झालेलं आहे. ते इलेक्शन कमिशन दिनेश वाघमारे यांच्या नेतृत्वात आहे, त्याच्यावर पूर्णपणे सगळा कंट्रोल हा कायद्याने त्यांना देण्यात आलेला आहे, तो राज्य सरकारचा देखील नाही. आता काल हे सगळे महाभाग इकडे जाऊन भेटले, यांना भेटल्यानंतर त्यांच्या लक्षात काल आलं की आपल्याला भेटायचं होतं दिनेश वाघमारेंना. मग काल त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी थातूर मातूर सांगितलं, म्हणाले हे इलेक्शन कमिशनर त्या इलेक्शन कमिशनरला बोलवणार आहेत. आता या इलेक्शन कमिशनरला त्या इलेक्शन कमिशनरला बोलवायचा अधिकार नाही, कारण हे दोघेही वेगळे आहेत, ह्या दोन वेगळ्या स्टॅट्युटरी बॉडीज आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.